नमस्कार तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Pooja chi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आणि बाबा आता नवीन घराचं बांधकाम कुठपर्यंत आलंय ते बघायला चाललो. चलायचं आहे, चलायचं आहे, चला. मस्तपैकी या ठिकाणी पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बघा कसं छान असा पाऊस पडतोय. वातावरण बघू शकता किती छान झालेलं आहे. सगळीकडे अशी हिरवळ मस्त पसरलेली आहे. तर आता पोहोचलोय आपण आपल्या नवीन घरामध्ये आणि इथे लॉक लावलेला आहे. मस्तपैकी लॉक उघडून करूया श्री गणेश. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. एक वेळ बघूया बेल चालू आहे का. तर चला घरामध्ये मस्तपैकी एंटर करूया. टनटडा. अशी ही सगळी बॅक कॅमेराने तुम्हाला सगळं दाखवतोय, म्हणजे मग तुम्हाला छानपैकी मस्तपैकी दिसेल. तर या ठिकाणी एंट्री करतानाच हा दिसतो मस्त आपला सोफा. बघा सोफा किती छान दिसत आहे आणि या सोफ्याला ना कलर कॉम्बिनेशन पण मस्त असं वाटत आहे. आणि याला ड्रॉवर बनवलेत, कारण काही ठेवण्याकरता सामान या सगळ्या गोष्टी करता ड्रॉवर बनवले. अरे बापरे, जात पण नाही माझं. हे असे ड्रॉवर बनवलेत याला आणि वरती पी ओ पीचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा बघू शकता. ए सी वगैरे सगळं बसून टकाटक झालेलं आहे सगळं इथे आता आपलं. या ठिकाणी टी व्ही युनिट आणखी बनवायचं बाकी आहे या साईडला. म्हणजे आपण असं बसलो सोफ्याला की या ठिकाणी टी व्ही युनिट राहील आपलं, असं या ठिकाणी. तर आता वळूया आपल्या अन्नपूर्णाचा जो कक्ष आहे त्या साईडला, म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये. तर स्वयंपाकघराचे पण हे जे वरचे लॉफ आहेत हे पण मस्तपैकी झालेले आहेत. एवढ्या वरती हात जात नाही माझा, त्याला थोडंसं उंच असं लागेल, पण कलर कॉम्बिनेशन याचं सुद्धा मस्त झालेलं आहे. बघू शकता छान असा हा पण एकदम लाईट कलर घेतलेले आहेत सगळे या ड्रॉवरला सुद्धा. व्यवस्थित सगळं क्लीन व्हायचं बाकी आहे अजून हे, त्याच्यामुळे थोडीशी धूळ तुम्हाला दिसेलच. इथे देवघर करायचा विचार आहे हा. महाराज सध्या आपल्या इथे बसलेले आहेत या ठिकाणी. आणि ह्या खिडक्या अशा छानपैकी, वरचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा एकदम मस्त वाटतंय. या ठिकाणी पूर्ण पडदा लावायचा आहे हा पूर्ण असा या ठिकाणी. या व्ह्यूने जर आपण बघितला ना तर बघा कसं छान दिसतंय. आणि इथे आमचे पिताश्री, कसं वाटत आहे बाबा?
फार छान वाटत आहे. वातावरण सुंदर आहे, थंडावा आहे, ए सी लावायचं काम नाही.
<laughs> हम्म, आणि घर का घर कसं आहे?
घर तर एकदम छान बनवलं.
मस्त वाटत आहे ना?
वा वा वा, बढिया आहे, छान बनवलं.
<laughs> हम्म. तर चला आता जाऊया मास्टर बेडरूमला. हे सगळं करायचं बाकी आहे अजून. याचंही कलर कॉम्बिनेशन बघू शकता किती छान आहे. मधला हा जो हायलाईट करण्यासाठी घेतलेला आहे तो पिंक कलर, आणि त्या पिंक डार्कला सटल करण्यासाठी इथे हा येलोइश मधून वॉर्म कलर घेतलेला आहे मस्तपैकी. इथे हे फोकस लावून असे या ठिकाणी ही गॅलरी, या गॅलरीला पण सगळं कव्हरअप करून घेतलंय बाबांनी मस्तपैकी, बघू शकता. छोटीशी गॅलरी आहे ही. आणि आता जाऊया चाइल्ड बेडरूमला. इथे पण मस्त असं कलर कॉम्बिनेशन घेतलेलं आहे त्यांनी. कलर कॉम्बिनेशन घराचं छान असलं ना की सगळं घर कसं असं मस्तपैकी प्रसन्न असं वाटतं. हे बघा, हे सगळं घासघूस करायचं आहे आता. तर असं आहे आमचं घर.
हा सगळा किचनचा छानपैकी सेटअप लावल्यानंतर ना, आणखी कर्टन वगैरे सगळं लावल्यानंतर, कर्टन हा जो एरिया दिसत आहे ना, या एरियापासून या एरियापर्यंत असा कर्टन लावायचा आहे, जेणेकरून हे फुल्ली कव्हर झालं पाहिजे. आणि इथे एक छोटासा, आजकाल फार असे मिनी डायनिंग टेबल मिळतात, ते या कॉर्नरला इथे ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे छानपैकी घराचं काम चालू आहे. आणि अजून पण बाकी टी व्ही युनिट जसं मी दाखवलं तसं टी व्ही युनिट आणि एक कर्टन, इन्व्हर्टर ह्या सगळ्या गोष्टी लावायच्या बाकी आहेत. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की काम पूर्ण झालेलं आहे, काम अपूर्णच आहे. पण काही दिवसांमध्ये काम हे मस्तपैकी पूर्ण होऊन जाईल. आणि कसं असतं ना की कुठलीही जी नवीन गोष्ट असते आपल्यासाठी, आपल्याला एक मनामध्ये क्युरोसिटी राहते त्या गोष्टीची की ती गोष्ट आपली कधी कंप्लीट होणार आहे, आपण केव्हा भेटणार आहे, आपल्याला ती गोष्ट केव्हा मिळणार आहे आपल्या हाती. असंच घराच्या बाबतीत सुद्धा आहे आणि असंच आमचं सुद्धा झालेलं आहे. तर असं हे घर किती आपल्या सगळ्यांचे जी भावना आहे ती घरासोबत जुळलेली असते ना, माणसासोबत तर असतेच, पण जिथे आपण राहतो, ज्या वास्तूमध्ये आपण राहतो त्याच्याबद्दल आपल्याला फार अशा भावना जुळलेल्या असतात. आणि नवीन घर म्हटलं की मग तर त्या भावना उफाळून निघतात असं. <laughs> दृष्ट लागण्या जोगे सारे, गालबोट ही कुठे नसे, जग दोघांचे असे रचू की, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. तर चला, छानपैकी मस्त आपलं हे घर असं अर्ध तयार झालेलं आहे, पूर्ण तयार व्हायला वेळ आहे. आणि हे सगळं पूर्ण झाल्यानंतर परत एक वेळ मस्त छानपैकी व्हिडिओ टाकेल पूर्ण घराचा. तर असं हे फक्त खालचं पोर्शन आहे, वरचा अजून टेरेस तिथे सुद्धा आपण जाऊया, ते तर तुम्हाला दाखवतेच मी. वरचं तर एवढं छान बनवलेलं आहे ना की तिथे एक रील काढलं मी, तर प्रत्येकजण मला विचारत होतं की लोकेशन कुठलं आहे. तर चला परत आपण वर जाऊया. घर तर बघून झालं, आता जाऊया आपण टेरेसवरती. चलायचंय? चला.
आमच्या या घराचं ना सगळ्यात चांगली जर कुठली गोष्ट झाली असेल तर ती तुम्हाला दाखवते. टाडा! हा बघू शकता आमचा टेरेस. याला एवढा छान कलर दिलाय ना की हे लोकेशन बघितल्यावर असं वाटतं की आपण नेमकं आलोय तरी कुठे. बघू शकता किती सुंदर असं लोकेशन आहे. हा अख्खा एरिया याला छान मस्तपैकी असा हा कलर दिलेला आहे, व्हाईट कलर. आ हा हा हा, काय वातावरण आहे ना सुंदर. कबूतर, तिथे गणपती बसलेले आहेत. आणि हा मागचा एरिया, कुणीतरी वांगी, टमाटे, बटाटे अशा सगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. आणि बघू शकता किती मस्त असा हा टेरेस आहे. तर अशा या माझ्या नवीन घराचा म्हणजेच माझ्या माहेरच्या नवीन घराचा हा व्हिडिओ इथेच संपवूया. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.